चला, चुकीचा नंबर आपल्याला इथे शोधायचा आहे, तर लक्ष द्या, चुकीचा नंबर कसा शोधू बघा. हे सिंगल डिजिट नंबर आहे आणि फाईव्ह डिजिट नंबर आहे, तर इथे ऑब्व्हियसली मल्टिप्लिकेशन होत असेल. तर मल्टिप्लिकेशन कसं होत असेल, इथे सहा बेसकम बारा म्हणजे इंटू सिक्स करू, बारा पंचे साठ इंटू फाईव्ह करू आणि मग इथे काय करू, इंटू फोर करू. मे बी मल्टिप्लिकेशन सिरीज आहे, काय पण होऊ शकते, पण इकडे लक्ष द्या, बेसकम बारा होऊन राहिलं तर बारा पंचे साठ होते, बारा पंचे साठ होते, पण इथे तर इंटू फाईव्ह सहासष्ट आहे, पण बाराच्या अर्धे किती होते सहा, साठ प्लस सहा किती होते सहासष्ट. म्हणजे याला जर फाईव्ह पॉईंट फाईव्ह नी मल्टिप्लाय केलं बाराला तर करून बघा, फाईव्ह पॉईंट फाईव्ह गुणिला बारा आपल्याला सहासष्ट मिळाले पाहिजे. बारा पंचे किती होणार साठ, शून्य, बारा पंचे साठ म्हणजे किती होणार सिक्स सिक्स झिरो आणि हा पॉईंट म्हणजे सहासष्ट मिळून राहिले. म्हणजे इथे इंटू सहा नी केला, इथे इंटू कितीने केलं फाईव्ह पॉईंट फाईव्ह नी केला, तर इथे म्हणजे पाचची कमी होऊन राहिली, तर इथे इंटू काय न करू पाच नी करू. तर आपण सहासष्ट गुणिला काय करू आता पाच करू, बघू किती येते. सहा पंचे तीस शून्य, हातचे लागले तीन, सहा पंचे तीस आणि तीन तेहतीस, म्हणजे इथे किती आला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो थ्री थ्री झिरो. किती आला पाहिजे थ्री थ्री झिरो, पण येऊन किती राहिले टू नाईन्टी सेवन. आता याला जर आपण या सिरीजला समोर असं नेऊ तर इथे इंटू कितीने केलं पाहिजे फोर पॉईंट फाईव्ह ने, कितीने केलं पाहिजे फोर पॉईंट फाईव्ह ने इथे इंटू केलं पाहिजे. ठीक आहे, जर वन फोर एट फाईव्ह या नंबरना फोर पॉईंट फाईव्ह ने मल्टिप्लाय केलं तर समजून जायचं की हा नंबर चुकीचा आहे. चला तीनशे तीस गुणिला आपण काय करू फोर पॉईंट फाईव्ह करू, पाच शून्य शून्य पाच त्रि पंधराशे पाच हातचा एक, पाच त्रि पंधरा आणि एक किती झाला सोळा. ठीक आहे, चार शून्य शून्य चार तिरी बाराचे दोन हातचा एक, चार तिरी बारा आणि एक तेरा. चला हा शून्य, हे पाच, हे आठ, हे चार आणि एक आणि हा पॉइंट लागला, म्हणजे one four eight five one four eight five, म्हणजे आपल्याला म्हणता येणार की टू नाईन सेवन म्हणजे option three is the correct answer. Option three two nine seven हे काय आन्सर, म्हणजे टू नाईन सेवन हा काय चुकीचा नंबर आहे. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सॉल्व्ह करायचं.